नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीचं मतदान आता संपलेलं आहे आणि अवघ्या देशानं exit poll पाहिलेले आहेत. आता exit poll हे कसे आले, का आले, ते किती खरे किती खोटे हा भाग वेगळा. कोणाचा यावर विश्वास असतो तर कोणाला हे आकडे पटत देखील नाहीत. अनेकजण केवळ करमणूक म्हणूनही या एक्झिट पोलकडे पाहत असतात. अहो, आजवर हे exit poll वादाचे ठरत होते, पण आता यावेळी मात्र त्याकडे संशयाच्या नजरेनं पाहिलं जाऊ लागलं आहे. अहो, आता हेच बघा, आपण शंभर लोकांना विचारलं काय हो तुम्ही कोणाला मत दिलं, तर त्यातल्या पाच दहा लोकांनीच भाजपला मत दिल्याचं सांगितलं जातं. सोशल मीडियावर लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर बहुतेक सगळ्या महाविकास आघाडीच्या बाजूला झुकलेल्या आहेत. फेसबुक, यूट्यूबवर तुम्ही आजही जाऊन पाहू शकता. अर्थात याआधी आपण पाहिले असेल, रोजही पाहत असाल. अहो, एवढंच कशाला, आपल्या आजूबाजूचे वातावरण हे आपल्याला दिसत असतं, नक्की काय चाललं आहे, कोणाचा कल आहे, लोकांच्या मनात काय आहे. आणि हे जे आपल्या आजूबाजूचं असतं ते या आकड्यापेक्षा देखील सत्य आणि अचूक असतं. exit poll मात्र काही वेगळेच आकडे सांगताना दिसत आहे. ज्यांनी त्यांनी हे exit poll पाहिले असतील ना, त्यांच्या डोक्यात नक्की मुंग्या आल्या असतील. अहो, हे चाललंय काय, निवडणूक एकच, मतदारही तेच, पण एक्झिट पोलच्या प्रत्येक अंदाजात मात्र वेगवेगळे वेगवेगळे चित्र. अहो, कोणाचा पोल सांगतोय कोकणात नारायण राणे जिंकणार, तर दुसरा पोल सांगतोय नारायण राणे पडणार. आता ती जालन्याचे रावसाहेब दानवे त्यांच्या बाबतीत देखील असंच प्रकार घडलेला आहे. अहो, ajit pawa यांच्या राष्ट्रवादीला शून्य जागा मिळतील असे अंदाज आजवर व्यक्त होत होते. आताही काही एक्झिट पोलनं तसंच सांगितलं आहे, पण काहींनी त्यांच्या दोन जागा येतील असं देखील सांगितलं आहे. शिंदे सेनेला कोणी चार जागा दिल्या आहेत तर कोणी सहा जागावर शिंदे गट निवडून येईल असं म्हटलं आहे. अहो, एकूणात काय, हे पोल पाहणाऱ्यांच्या डोक्यात मुंग्या झिणझिण्या आणि का म्हणून आपण ह्या exit poll पाहिले असं वाटावं, इथंपर्यंतची ही अवस्था झाली. exit poll आहे हा की गोलमाल पोल असा देखील प्रश्न उपस्थित होतो. अहो, exit poll घेणाऱ्या काही संस्था विश्वासार्ह असल्या तरी अशा संस्था कुणाच्या प्रभावाखाली आहेत हे देखील या पोलमधून दिसून येत आहे. साधारणपणे पहा, ज्या चॅनलचे मालक संपादक ज्या विचाराचे किंवा ज्या प्रभावाखाली आहेत त्यांचे exit poll तशाच प्रकारे दिसत असल्याचे समोर आलं आहे. आता आता मला बा तुम्ही सहजपणे हे बघा की आता अंबानीसारखा एखाद्या चॅनलचं जर मालक असतील तर त्यांच्या exit poll म्हणजे कोणाच्या बाजूला झुकणार हो? अर्थात हे काही सांगायची आवश्यकता नाही. आणि तसं या काल झालेल्या एक्झिट पोलमध्ये हे चित्र दिसून आलेलं आहे. महाविकास आघाडीला बावीस ते पंचवीस जागा सांगितलेल्या जात असताना रुद्र नावाच्या एका संस्थेनं महायुतीला महाराष्ट्रात चौतीस जागा मिळतील असं सांगितलं आहे.
अठ्ठावीस जागा लढवलेल्या भाजपाला मात्र फक्त नऊ जागा मिळतील असंच या संस्थेनं म्हटलं आहे. याची मात्र फारशी चर्चा झाली नाही, चार फारशी चर्चा होत नाही. वृत्तवाहिन्यावर देखील याच्यावर फारसं बोललं जात नाही. अहो पण दिल्लीत मात्र सगळ्याच्या सगळ्या जागा भाजपा जिंकणार म्हणजे अशा अंदाज, याची मात्र मोठी चर्चा होते. आता एक्झिट पोल चुकीचे ठरतात का? तर होय, दोन तीन संस्था सोडल्या तर बहुतेक एक्झिट पोल चुकीचे ठरलेले आहेत यापूर्वीसुद्धा. यापूर्वीचा अनुभव पाहता हे चित्र अगदी स्पष्ट आहे की हे पोल चुकू शकतात. यावेळी देखील एक्झिट पोलची ऐशी तैशी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सगळ्या एक्झिट पोलबाबत लोक शंका घेऊ लागले आहेत, शं-, संशय व्यक्त करू लागले आहेत. अहो ही मंडळी लोकांना मूर्ख बनवतात असंच काही दिसत दिसतं. अर्थात लोक शहाणे आहेत हो, असं कुणी लो-, मूर्ख बनवल्यानं थोडंच बनतात. अहो अनेक जण तर या सगळ्याकडं केवळ एक मनोरंजन म्हणून पाहू लागले आहेत. निवडणुकीचा निकाल परवाच्या दिवशी जाहीरच होईल, त्यामुळं एका मर्यादेच्या पलीकडे या एक्झिट पोलवर अजिबात विश्वास ठेवू नये. अहो लोकांनी कुतूहलाने हे पोल पाहिले, पण प्रत्यक्षात जर म्हणजे चार तारखेला जर काही उलटी पालटी झाली तर हे एक्झिट पोलवाले जनतेची माफी मागतील का हो? अजिबात माफी मागत नाहीत. या आधी देखील असे पोल चुकीचे ठरलेले आहेत आणि त्यावेळी देखील माफी मागण्याचा मोठेपणा यातील कुणीही दाखवलेला नव्हता. भारतीय जनता पक्षाने चारशे पारचा नारा दिला होता, त्या प्रभावाखाली त्या दबावाखाली हे सगळं एक्झिट पोल आले नसतील काय असा प्रश्न पडावा. याला कारण हे आणि इतिहास आहे मित्रांनो. पश्चिम बंगालमधील निवडणुकीच्या वेळेला दोनशे जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल असं केंद्रीय मंत्री अमित शहा सांगत होते. प्रत्यक्षात भाजपाला सत्याहत्तर जागा मिळाल्या होत्या, पण एकही एक्झिट पोलनं ते नेमके असे अंदाज दिलेले नव्हते. लक्षात घ्या, यावेळी ममता बॅनर्जी यांना दोनशेपेक्षा अधिक जागा मिळालेल्या होत्या. एक्झिट पोल मात्र भाजपच्या प्रभावाखाली दिले गेले होते. यावेळी देखील गोदी मीडियाने जे काही पोल दिले आहेत ते भाजपच्या बाजूने दिसत आहेत. संपूर्ण देशामध्ये असंच चित्र जवळपास दिसून आलेलं आहे. आता मात्र काही तटस्थ चॅनल आहेत मित्रांनो, त्यांनी दिलेले आकडे हे आजही भाजपाला धडकी भरवणारे आहेत, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळंच खोटं काही पचत नसतं, सगळंच सत्य काही लपत नसतं. अहो एकतर गेल्या दहा वर्षात अनेक वृत्तवाहिन्यावरील लोकांचा विश्वास उडालेला आहे. अमर्याद लोक असे आहेत की बातम्याचे चॅनल आता पाहतही नाहीत. गोदी मीडियामुळं विश्वासार्हतेला मोठा धक्का लागलेला आहे. प्रसार माध्यमाकडे पाहण्याची नजर देखील बदलली आहे.
काही असो मित्रांनो, उद्याचा दिवसच आता प्रतीक्षा करावी लागणार आहे. कोणाचे एक्झीट पोल कोणाच्या प्रभाका प्रभावाखाली होते, कोणाची मिंधेगिरी या एक्झिट पोलमधून झळकत होती, की खरंच एक्झिट पोलचे आकडे हे सत्य होते आणि हे आकडे देणारे एक्झिट पोलचं हे सगळ्या मांडणी करणारे ह्यांचा हेतू खरंच प्रामाणिक होता, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं परवाच्या दिवशी म्हणजे चार तारखेला मिळणार आहेतच. कालचे अंदाज ऐकून कुणी हुरळूनही जाऊ नये आणि कुणी निराश होण्याचंही कारण नाही. जे सत्य आहे ते आता समोर येणारच आहे. उद्याचा एक दिवस बाकी आहे, वाट पाहू. मित्रांनो, यावेळी जाहीर झालेल्या एक्झिट पोलवर तुमचा किती विश्वास आहे कृपया कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त व्हा, कारण तुमच्याही मनातल्या भावना जाहीर होऊ द्या, लोकांना पाहू द्या. आपण अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर मात्र जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.